कारण कुठलंही प्रबोधन जे असतं ते फक्त उत्साहाने चालत नाही, तर त्याला एक मजबूत सैद्धांतिक स्पष्टता आणि बैठक लागते, जी डॉक्टरांमध्ये होती. म्हणजे कुठलीही सैद्धांतिक बैठक जी असते ती डॉगमॅटिक नसते, ती परिवर्तनशील असते, आधार आपण शोधत जातो. तर जेव्हा आपण अंधश्रद्धा निर्मूलनमध्ये श्रद्धा हा शब्द आहे त्याच्याकडे आपण कसा पाहतो? मला 2 आठवड्यांपूर्वी आपले सुरेश द्वादशीवार यांनी मला फोन केला. ते काही असे वयस्कर 70s 80s plus जे आहे ते तत्त्वज्ञान वाचतायत आणि तरुण मंडळी काय वाचत नाही आहेत, ते स्क्रोल करतायत. तर त्यांनी म्हणाले की मी एक प्रस्तावना लिहितोय म्हणे, आणि श्रद्धा आणि ज्ञान याच्यातलं जे द्वंद्व आहे, क्रीडांगण आहे की रणांगण आहे, त्याच्याविषयी त्यांनी माझ्याशी चर्चा केली. आपण श्रद्धेकडे कसं पाहतो, युरोपमध्ये पाश्चात्य देशांमध्ये ही डिबेट कशी राहिलेली आहे, त्यांचा जो 500-600 वर्षाची त्यांची सलग ज्ञान परंपरा कशी राहिलेली आहे, त्या तुलनेने आपण कुठे आहोत, ते राफेल बनवतात मग आपण निंबू मिरच्या का बांधतो, असे आपल्याला विवेकी प्रश्न पडू शकतात. तर श्रद्धा हा जो शब्द आहे तो तर आधी आपल्याला स्पष्ट असायला पाहिजे की श्रद्धा आणि ज्ञान हे दोन वेगळे ट्रॅक आहेत.